दहा पीस घेतले तर एक शंभरला. तीनशे तीस. आणि ही वरची तीनशे, साडेचारशे रुपये किलो.
तीनशे.
टू फिफ्टी से स्टार्टिंग है हमारा रॉड एंड रील्स.
हां,
तो छोटा साइज का आपको रॉड भी आ जाएगा, रील भी आ जाएगा.
शंभर रुपये बंडल आहे.
बस एक बंडल.
हे बघ, सगळे जातीचा मावरा, मोठा बारीक.
मोठा बारीक सगळा याच्याने पकडाल. हजार रुपये द्या काका, चला.
गण गण घेते का पाच?
पोहोचलो भाऊच्या धक्क्याला. एक तास एक दिवसासारखा वाटत होता. पूर्ण भिंगरी झाली. लाटा आहेत, वारा आहे जाम. या आया पोटान गोला, छातीन गोला, डोक्यान गोला. ब्लॉग सुरू करूया का सुचत नाही सध्या, पाय थरथरतात. अ? जाम वारा होता ना, अं, वारा जाम होता.
हम्म
आता आपण कुठं जाणार आहे?
मार्केटला, प्रॉफिट मार्केट.
मार्केटला जाणार आहे. तर त्याच्यासाठी सर्व खरेदी करणार आहे ना आज.
हो हो
म्हणजे सर्वाची किंमत तुम्हाला दाखवीनच, त्याबरोबर आपण खरेदी करणार आहोत. म्हणजे छोट्यातली छोटी, म्हणजे चाकूपासून सर्व लाईट पासून बत्तीपासून सर्व काय घेणार आहे ना.
पिचकी बोलता, पिचकी.
काय बोलतात? पिचकी. हा, ती पिचकत असते बरोबर. ती रेड कलरची लाईट, हिरवे कलरची लाईट पिचकी बोलतात त्याला, पिचकी बोलतात. तर ती सुद्धा आम्ही सर्व काय तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, अं, जाल बिल, जाल पण घ्यायचा आहे ना. अं, किती किती याचा घ्यायचा जाल, काय विचार केलेला आहे?
काय
याला काय माहिती नसेल, पप्पाला माहिती असेल. पप्पा, अं, आपल्याला जाल कसा लागणार आहे? जाल कितीचा लागणार आहे आपल्याला?
आठ आंगली, सात आंगली.
आठ अंगली, सात अंगली. चला तिकडेच जाऊन बघूया किती अंगली लागते ते, किती अंगली घ्यायचं आणि कसा काय ते.
हा,
जाऊया.
बाय बघशील तर ते घेशील.
कुठे जायचं आपल्याला? आपण जाणार कुठे आता?
Profit Market Mandvi.
Profit market.
Mandvi. Mandvi, चला जाऊया.
पाणी
हा, थोडा वेळ रिलॅक्स झाल्यानंतर मी परत माझ्या मोडमध्ये आलेलो आहे आणि भिंगरीतून बाहेर आलोय.
मग गाडी
तर आता चला मांडवी कोलीवाड्यामध्ये आलोय आणि आता बघूया आपल्या लागलीच दुकान आहेत त्या ब- फिरायचं आहे आपल्याला दंबर.
हा, किंमत काढू नाही दोन दोन.
बरोबर बरोबर, ते खरेदी करायची आहे ना, तर चार पाच दुकानं काढू आणि नंतर मग खरेदी करू. ठीक आहे, जाऊया, दाखवते तुम्हाला सर्व. अरे दुकानं सुरू झाली. मांडवी कोलीवाड्यामध्ये आहोत आपण.
चला, लाईन लागली.
सुरुवात झाली जालांच्या दुकानाची. हम्म.
नुसत्या शॅम्पल दाखव म्हणून.
हा बघ.
मस्त आहे.
हम्म.
याचे झाड घेवायचे अजून तर याचे मोठी घेऊन बघ.
मिक्स घ्यावाच्या. सात नंबर, आठ नंबर एक दाखव.
मीच घे.
ही सात नंबर आहे काय?
हे बघ, यान बघाचा कलेक्शन असते बघ, यान उभा ठेवलेला आहे.
सात नंबर कलेक्शन असतं यो यो.
हे बघ हे.
मोठा पाहिजे सहा नंबर एक मोठी पाहिजे, याच्यापेक्षा मोठी पाहिजे.
ही दोन दोन साईज.
हां, हे आठ आहे, हे सात.
आगा सिस्टीम बघ बाबा किती आहे यांना.
हां, किती किती आहे?
आणि नाव घेशील तर त्याहून छोटी येईल. आपण पट्टी वगैरे होत होती.
नऊ येईल.
म्हणजे जसा जेवढा मोठा आकडा तेवढी बारकी घर आहे असं आहे.
हम्म. हा.
Okay okay.
तीनशे वीस आणि तीनशे वीस हे लहानवाले आणि चारशे चारशे आणि
काय रेट काय? काय एवढा वारला ना? एकूच रेट लाव, मग सगळा घेते ऐंशीच ना, एकूच लाव.
तोच भाव ना.
दे.
हे आठ नंबर बरोबर, आठ नंबर हे किती आहे?
हम्म.
चारशे पंधरा. मी किती बोलला? तीनशे वीस.
आपण होलसेलचा लाव दादा, पहिलाच धंदा करते मग तुझ्या दुकान टाकून नाही मी बोटीन कधी नेवाचू घर
म्हणजे
खास तुमच्या दुकान शोधत आलोय.
शोधत आलो नाही म्हणा माहिती आहे.
हा,
हा, हे चारशे पंधरा आहे बरोबर. आता मी किती घेतला? तीनशे वीस. तीनशे वीस बोलला ना. हे नाईंटी फाय रुपीज फायदा आहे, म्हणजे होलसेलच झालं ना. अखंड पीस शंभर येणार. हे बघ शंभर पीस.
हम्म हम्म हे
शंभर पीस.
किती रुपयाचा आहे तो बॉक्स बोला?
दोन दोन बॉक्स पाहिजे की एक एक बॉक्स काय पाहिजे?
तीन तीन बॉक्स दे.
तीन तीन बॉक्स ना. हां
एवढे घेते रोज.
हो.
आणि एक यो आवाज हम्म असा उचल
हां, मग मासा उसळायला पाहिजे ना आपला. हां हां, एक
याची टोकी तोरायला लागते मंगाची.
जेव्हा थोडी थोडी तोराची जास्त आणि एक बारीक मध्ये
ही बाई तोरा.
एक बार.
मीडियम बस.
हां,
हा बस
ही बाई येऊ घेऊन ठेव.
घेतस.
घेऊन ठेव बघ, आखरीन फरक कंचे परल तुला समजाल. ही घे.
एक दे.
मासा उसळायला पाहिजे ना आपल्याला.
हा हो, असंच
हो, मासा उचलण्यासाठी.
तर हे हे हा
नाही ते तीव दे आम्हाला, ती बरी पडते बारीक मावऱ्याला.
हां लहान पाहिजे.
काय प्राइस आहे कशी याची?
हं. हे तीनशे वीस रुपये हे.
तिघांची काय होईल?
याची एकाची तीनशे वीस, नंतर
हां, तीनशे वीस. हे तुम्हाला हे दोनशे दोनशे चाळीस.
कमी लाव काका,
कमी कमी
दोनशे चाळीस.
दुकानांशी हल्लो नाही किती वर्ष, चार वर्षाशी आलो तुझ्या दुकानात.
नको बोला.
आणि याची काय प्राइस आहे?
हे एकशे ऐंशी रुपये.
शहाऐंशी रुपये.
हां, लहान
आवलं.
आवलं का तीस किलो
मोठा कुठला पाहिजे?
आवला,
पर्यंत दे.
तीस किलो. हा, तीस किलोचा हे मोठा घ्या, हे बरं आहे ना मग. हे बरं
या आवल्याचं काय काम असावं?
हम्म. हे गरे बांधलंस का ते फिरता येते, पिल नाही सुताला हो. ये दे अर्धा डझन.
अर्धा किलो.
भाऊ फाटल नाही?
हम्म लोकांशी फाटल नाही.
नाही फाटाचा. कत्ती बस बोयता पाहिजे.
कसा आहे काका पाग?
दोन तीन
पाग कसा आहे? सातशे रुपये.
सातशे. आणि घना यान काय बी मावरा येईल. हा पसरल
दादाने घेतला काय? कसा पडला दादा?
साडेसातशे रुपये.
साडेसातशे रुपये.
तसला दुसरा नाही.
साडेसातशे रुपयाला घेतला
सुकत नाही ना, पाणी सुकण्याच्या पाण्यामध्ये सर्व भेटतात
नाही तसला दिला मोठी वंडी.
असं आहे काय?
ते आहे.
हे दोन टाकलं का सगळं आलं एकदा चाळीस पन्नास किलो घे.
अरे मोठा काढायचे बारक्या
ए, यो वाला दाखवा असं.
हो काय?
किती हात आहे मला सांग पाठवू. या दुकानात असा असा माल आहे.
यो चिंबोरी पकडायचा कसा आहे?
चिंबोरी हा
चिमोरीचा पाकार पाकार
ब्लॉगर आहे तो दादा,
शंभरला आहे. ओके, शंभरला आहे.
ब्लॉगर आहे तो Raj_Karanjekar फेमस आहे आमच्या उरणचा.
नंतर हा
पाकार
हा कसा आहे?
अडीचशे,
अडीचशेला आहे. आणि हा
सांग त्याला प्राइस सांग बघ.
सांगायचा. हा प्राईस
साडेपाचशे,
साडेपाचशेला आहे. ओके. आणि हा जाल
साडेचारशे,
साडेचारशे. आणि हे सेम आहे ना दोन्ही, काही छोटा आहे?
हा साडेतीनशे.
साडेतीनशे. हा छोटावाला आहे साडेतीनशे. आणि नंतर हा एक आहे, एक आहे
हा मासा पकडतो अडीचशे.
मासा खोला आहे तो. पाक नाही काढला काका.
अडीचशेला आहे.
काढते थोप त्याला प्राइस सांगते.
ओके. नंतर इकडे आले बघ.
हा व्हिडिओग्राफर आहे,
हा
हो, नाव काय आपला?
नाव तुम्ही विचारणार नेटवाला.
नेटवाला.
नाही नाव सांगायचं पण
नेटवाला, नेटवाला तर नेटवाला. नंतर हे कसं काय?
हा साडेचारशे,
ते तल्यांचे आहे.
साडेचारशे. वावऱ्या कशा आहेत या?
पाच बघ दादा आम्हाला
हा एक हजार,
एक हजार. आणि हा छोटावाला पंधराशे.
पंधराशे,
अजून काय लवी तुला?
काय
काय नाही, पाच
अयो
ना बस पाक
बघ
यो यो ट्रॅप पण मस्त आहे. हा ट्रॅपचा काय?
सहाशे,
सहाशेला ट्रॅप आहे.
यो कसा काय यांचा
चिंबोऱ्यांचा, चिंबोऱ्यांचा ट्रॅप आहे.
हे आम्ही बघ
छत्री नाही
नुसत्यांचे दाखवा आता आम्हाला.
आणि हे भैया काय?
जे वावऱ्यान त्या बारक्या
वावरे, वावरे
वावरे त्या ते तल्यातले आपले जवळ
त्या तले बिल्यांच्या
ताल्यातल्या ताल्या ताल्यातल्या वावरीचा कसा रेट आहे?
समुद्रात नाही.
सातशे.
सातशेला आहे. घ्या काका, आता ते खरेदीला आहेत ते त्यांना त्यांना विचारा.
पाक दाखव मोठा. दोन हात आईला पाहिजे हातात
मावा घेतला तुम्ही तो फाटणारच, माल खूप भेटतो.
हो
शीख ए शीख
जाल घेतला मासे नाही लागणार.
मारता येते म्हणा.
येते मग येईन आता.
मग
सुरुवात करशील तेव्हा पहिला तुझा व्हिडिओग्राफर मी असेन. तू टेन्शन काय घेतोस? हे बघा,
हा मजबूत फुल गॅरंटी.
असं यांना नको मारू.
मारी नाही.
<laughs> चेक करते हातान बसतंय काय.
हा बरोबर आहे. नाही लावू आपण, लावू शकता.
सातशे आठशे
किती घेते बघ.
किती?
हा राजा तुम्ही आहे ना तुमच्या हिशोबाने व्यवस्थित लावून बाजार बाराशे साडे
काका तुमची व्हिडिओ पण केली, काहीतरी कमी करा बोलू.
नाही नाही ना
नाही
अकराशे नव्वद द्या.
नको.
मग काय करायचं? माल भारी आहे बघा ना एकदम.
आता घे, आता शंभर वारवलं आय
अरे नाही नाही नाही, हा हाताने काढलेला आणि बारीक मणी भारी लावलेला.
देस नऊशे रुपये दे.
नाही नाही असं नाही नाही.
हे भर तू, मी तुझे परत येईन.
अरे मी गेलो, मी दिला. ए राजा पण तुला देतो, पण तेवढा फरक नाही चालला ना. तुमच्या हिशोबच केला. या पोरा असणार ना तर तेवढाच देणार नाही, पण आम्ही वय बघतो माणूस चांगला आहे
हा टायरचा आहे नाही
रास रास तुला दाखवतो इथे.
सगळा. तो बघावा लागेल की आपला मराठी माणूस आहे म्हणून
का ते बघ.
हजार देस तर मी देणार नव्हतो किंमत.
नाही द्या.
माझं आयुष्य गेला मांडवीत.
देस तुकत
द्या जास्ती का अकराशे द्या.
देत नाही ना.
नाही ना हजार हात
हजार रुपये द्या काका, घे चला.
गण
कोणाला सांगू नको हा.
नाही नाही
गण घेते का पाताल घेते?
ना कोणलाच नाही सांगणार.
अरे बाबा हा रनिंग क्वालिटी आहे, तू त्याला काय विचारतो?
हे बघा हा कसा
तो त्याचा पक्का
जर
पीस घेतला तर एक शंभरच्या मध्ये होलसेल रेट एकदम.
दहा पीस घेतले तर शंभर रुपयाला.
एक शंभर रुपयाला.
दहा पीस घेतले तर शंभरला.
हजारचे दहा.
दादा नाव काय आपला?
हां, दुकानचं नाव अलिफ ट्रेडर्स, अलिफ ट्रेडर्स, अलिफ ट्रेडर्स.
नाव काय आपला तुमचा? बऱ्याच प्रकारचा जाल आहे. कसा का काका, कसा आहे पाग आपल्याकडं?
हे सहाशे सातशेला सुरू होऊन आपल्याकडे दीड दोन हजारपर्यंत आहे.
हा, सहाशे सातशेला सुरू होतं, दीड दोन हजारापर्यंत जात आहेत. ओके. हा ट्रॅप कसा आहे दादा? हा ट्रॅप हा टू फिफ्टी. तो वरचा वाला, तो वरचा वाला ना? हा, टू फिफ्टीला आहे बघा. चिंबोरांसाठी ट्रॅप टू फिफ्टीला आहे. आणि हा वाला दोनशे पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर वाला आहे. आयला यो ब यो ट्रॅप कसला आहे र?
चिंबोऱ्या, मोठे चिंबोऱ्याचा मावऱ्याला.
मोठे चिंबोराचा.
हा
मग तू पण बघा पकडायला जातच ना, तुला झालं नाच भेटतान काय?
हा, बघूया, असेल दोन तीन हजारापर्यंत.
तो कितीला आहे? कितीला आहे विचार, कितीला आहे? नाही, सातशे सहाशे सातशे.
हा
दादा हा कितीला आहे ट्रॅप? साडेचारशे ना? चाललंय दोन हजार. माहिती आहे का तुला काय? साडेचारशेला आहे.
ऑनलाईन किंमत कार. काही ऑनलाईन किंमत कार काही हरीन तवरी असली तर.
काय बोलतायस? मग ऑनलाईन एवढा महाग देतात? अरे बाबा.
होलसेल मार्केट आहे
आणि इकडे पण बघ मस्त आहेत. दादा कशी आहे पेटी?
ये वाला तीन सौ तीस,
हा तीनशे तीस. आणि ही वरची तीनशे.
तीन सौ,
आणि वरची
दो सौ पचास, एक सौ साठ.
दोनशे पन्नास आणि एकशे साठ.
अशी बारकी पिशी स्वस्त.
ओके, हो हो हो. मित्रांनो थोडी खरेदी झालेली आहे आपली आणि बरीच दुकानं आहेत.
गारक आहे, गारक आहे.
आणि आता काय रॉड फिशिंग च्या शॉपमध्ये आला.
चप्पल घालायला लागता.
रॉड फिशिंगची जाम आवड आहे ना, तर त्या दुकानात चाललोय. बघूया कसं काय कसं असेल हवी. म्हणजे आपण एक अमाऊंट सांगायची त्या.
हा, तो त्या त्या रेंज मध्ये दाखवते.
यस, और साइज क्या चाहिए आपको? Six feet, seven feet, eight feet, nine feet. दो सेक्शन में रॉड्स आते हैं, टू पीस में भी आते हैं एंड फोल्डिंग में आते हैं, टेलीस्कोपिक रॉड्स फोल्ड हो जाते हैं, साइज छोटा हो जाता है वो.
हम्म. हो, समजलं, अशी मीटर ते. हा,
तो कौन सी रेंज में आपको देखना है, टू पीस वाले या फिर टेलीस्कोपिक?
टू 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 दोन पीस मध्ये दाखव.
टू पीस में टू सेक्शन रॉड्स है सारे.
हम लोग का कर रहे हो, पब्लिक को मालूम
आपली होती
टू सेक्शन रॉड्स काय?
रहना चाहिए. और वो भी डाल दो.
हा, ही जॉईन करतायत.
यहाँ से आपको
ही मस्त आहे आता.
अच्छा,
फिट करना है इसको.
हा, हे बघा,
याच्यावर किती पर्यंत उठू शकतो?
ये है आपका आठ दस किलो की कैपेसिटी देता है.
यो
आठ दहा किलोची कॅपॅसिटी आहे रॉडची.
यस, rod रहते हैं.
Two piece rod, light weight rod.
याची थोडी छोट्यामध्ये दाखव म्हणा.
ये एट फीट है अभी, ठीक है, इसमें सेवन फीट आएगा.
एट फीट आहे. हा चालेल, सेवन फीट दाखव. हा,
छोटीशी मावळा नाही.
तो दूसरे
टेलिस्कोपिक रॉड पण एक मला सॅम्पल म्हणून दाखव.
ये दिखा दो आपको, सेवन फीट रॉड है.
ही मीठ आहे.
ये फोल्डिंग होता है, ये जो फोल्ड हो रहा है ना, इसको टेलीस्कोपिक बोलते हैं।
हा.
ये एक के अंदर एक जो चला जाता है ना, इसको टेलीस्कोपिक रॉड टेलीस्कोपिक type है।
ओके. अरे एवढीशीच असते ती.
Seven feet
हे सेवन फीटचा आहे काय?
हा, तुझ्या म्हणण्याने स्ट्रॉंग कुठली आहे?
याची काय प्राइस आहे?
टू पीस रॉड ज्यादा स्ट्रांग होते हैं
स्ट्रॉंग असतात त्या.
हा
टेलीस्कोपिक से, क्योंकि ये पार्ट्स में डिवाइड होगा।
हा
तो जब इसका जब जोर लगता है ना, जब मच्छी का जोर लगता है ना, तो एक दो हिस्सों में है तो ये ज्यादा बैंड होगा, तो जल्दी टूटता नहीं। ये क्या टुकड़े टुकड़े में, इसके सेक्शन बहुत छोटे छोटे, तो
जास्ती वजन नाही उठवायचा हो आहे सर.
हा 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 ओके.
बैंड ज्यादा हो नहीं पाता है। तो इसका कैपेसिटी कम होता है, इसका कैपेसिटी ज्यादा होता है टू पीस रॉड।
टू पीस कॅपॅसिटी
हा, म्हणजे ते स्वतः प्रेफर करतात काय टू पीस रॉड घ्या
हो, सांगता ना ते लोक सांग.
यस
आणि बाकी सर्व सिलेक्शन तुमच्यावर असते, कस्टमरवरती
जी,
या याच्यातले दाखव मला साप.
असते. म्हणजे या शॉपमध्ये येते तर तुम्हाला रॉड फिशिंगचं सर्व काही साहित्य भेटून जाईल. तेवढं काय आपल्याला म्हणजे या क्षेत्रातली माहिती नाही, पण जास्तीत जास्त माहिती काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि मित्र पण आपल्या समोर जो चांगली माहिती देते.
हे सगळे मशनी आहे.
मशीन
मशीन आहेत काय? म्हणजे जी कॉस्ट तुम्ही सांगितलीस दोन हजार, त्याच्यामध्ये मशीन पण येऊन जाईल.
यस, सारे मशीन है,
हा, या.
मशीन भी आ जाएगी।
हा, म्हणजे कस्टमाइज करा. आता मी तुला रेंज सांगितली पाच हजार, म्हणजे तू पाच हजाराची पूर्ण एक रॉड प्रिपेअर करून देशील.
पाँच हजार में आपको मैं सेट बना के दे दूंगा आपको
हा, तो पुरा सेट.
ओके.
रॉड।
सेट किती रेंज पासून होते आपल्याकडं?
टू फिफ्टी से स्टार्टिंग है हमारा रॉड एंड रील्स।
हा,
तो छोटा साइज का आपको रॉड भी आ जाएगा, रील भी आ जाएगा।
ओके
और हंड्रेड रुपीज़ से उसका लाइन जो धागा होगा वो हंड्रेड रुपीज़ से स्टार्टिंग है।
लाईन.
ठीक है,
ओके.
ती
लुकानाची दाखव. हा,
लुकाना ब्रँड आहे काय?
एक ये देखिए,
हम्म.
लुकानाच बोलत होता तू तोंडात.
दिसायला पण मस्त.
ये सेवन फीट है, देखिए
ही सेवन फीट आहे, ही मस्त परल.
ये सेवन फीट लाइट वेट रॉड है।
हा, किती? दहा पाच सहा किलो आरामात आरामात नाही.
आराम से, इससे ज़्यादा नहीं इससे ज़्यादा नहीं।
लुकानाचा आहे ना यो? त्यांचा टिंबा आयसाच असतो. ये तारीचं हे
ये
याच्यात
केलेलं असतं ते. हा, कार्बन मारलेला असतं त्यांचा.
कार्बन है, ये जो है ना कार्बन है, कार्बन पूरा रॉड कार्बन बेस्ड है।
त्यांच्या काय?
यहाँ से उसके धागे दिख रहे हैं क्योंकि ये ट्रांसपेरेंट किया हुआ है।
हा, यांच्या हे बघ, याच्यान धागा नाही दिसत. दाखव, दिसतान?
ना
यान धागा दिसते लुकानाच्या.
ये आपका है thirteen fifty, thirteen fifty seven feet का रॉड है ये। एक ये सॉलिड फाइबर है,
सॉलिड फायबर, सॉलिडच आहे ती.
हा, सॉलिड फायबर कितीला आहे ही सॉलिड फायबर?
ही टोकरी आहे ते सात फूट.
सॉलिड फायबर सॉलिडच आहे.
तो मैं प्राइस आपको बता दूं, आप क्वालिटी चेक कर लीजिए।
हम्म, मस्त वाटते.
ये सेवन फीट रॉड, इसको पकड़िए,
सेवन फुटाची, सात फुटाची आहे.
सेवन फीट
याची काय रेंज आहे?
ये सेवन फीट क्रोकोडाइल है ना, उसमें सेवन फीट फाइव फिफ्टी का है ये, विदाउट स्क्रू। यहाँ पे एक स्क्रू वाला आता है, एक विदाउट स्क्रू आता है। ये विदाउट स्क्रू का प्राइस लिखा हुआ है five fifty.
With screw support जास्त भेटते.
किती? पाचशे पन्नास रुपये.
ऐसा है कि वो एक
हा,
कोणाचं आहे ते?
ट्रायल में निकाला था
याचा
वीस
और वो बहुत पॉपुलर हो गया, बस उसका ऐसा कुछ नहीं।
हा हा हा
बड़े बड़े जो भी रॉड्स लोग हैं ना बड़े
किती पैसा?
हा
ब्रांड्स के, उसमें स्क्रू वगैरह नहीं आता।
ओके.
ये हमने सॉलिड फाइबर
दोन घे
हो, दोन घेते, पैसे तर नको
स्क्रू में ही आता था पहले,
मन
कसा.
अभी हमने इसको विदाउट स्क्रू लेके आए।
मना बारा फुटीची घे.
ओके.
तो ये भी चलता है, ऐसा कुछ भी नहीं है, वो
बारा फुटीची पाहिजे. नको
तुम्ही लाल आणलेलीस
खींच के निकलता नहीं
बारा फुटीची नाही.
ती लाल लाल किती फुटीची ती?
है कभी भी। जब तक आप फोर्स नहीं लगाओगे ना जब तक नहीं निकलेगा।
ती बारा फुटीची तुला संतोष दे.
यहाँ से लाइन पास होती है और ये बैंड होता है बस, और कुछ नहीं।
सध्या यागे आपल्याला गरवाला घे चार.
ही माग पडली
ये खींच के बाहर नहीं निकलेगा अपने।
ओके. या कुठल्या कार्बनवाल्या आहेत?
हिचं काय लावतात बघ.
मग त्यांना होत नाही, बेंड ना होत.
कार्बन रॉड्स है, कार्बन रॉड्स है, ये कार्बन फाइबर रॉड्स है,
हा,
ही घ्यायची आहे तुला.
तो हाई क्वालिटी होता है।
आणि हे फक्त कार्बनच्या
ये कार्बन रॉड्स है,
या तर तू
या.
इसमें फोल्डिंग में भी
म्हणा काय माझ्या
मग याच बारकी हाईटच बेस्ट वाला.
कार्बन आता है और टू पीस में भी कार्बन आता है।
ओके.
तो आपको
मोठी घेशील त्यावर
नाही त्यांची एक बघायला काय
याची काय रेंज आहे?
तार घे, तुला बघायला लागतं ते बोल.
ये सेवनटीन हंड्रेड फिफ्टीन हंड्रेड से स्टार्टिंग है इसकी।
चालेल, ते कितीपर्यंत?
वो जाता है आपका सिक्स सेवन थाउजेंड तक जाता है
ही ठेव या साईडला, ही घेवायची.
ओके.
हाईएस्ट। और भी बड़े बड़े रॉड्स है जो यहाँ पे अभी अवेलेबल नहीं, सिर्फ ऑर्डर बेस पे ही हम लेके आते हैं।
म्हणजे किती
हा येतान ते.
कस्टमर की रिक्वायरमेंट होती है कि ये रॉड चाहिए, ये ब्रांड का चाहिए, उनके लिए हम मंगा देते हैं।
किती बोलला त्याचे राजदीप?
दो है, एक
मला कमीत कमी दहा किलो आला पाहिजे, वरती उठला पाहिजे.
दस किलो
हा दस किलो.
दहा किलो वरती आला पाहिजे.
कैपेसिटी है।
हम्म.
सगळ्यात चांगलीतली कुठली आहे कंपनी?
दाइवा, लुकाना, दाइवा, शिमानो, ये सारे ब्रांड्स अपने पास, ये सब बेस्ट क्वालिटीज आती है। ये आपको दिखाता हूँ मैं। लुकाना का भी एक नया ब्रांड आया हुआ है, टैकल मैन करके, उसके रील्स है सारे।
इसमें धागा कितना बैठेगा?
हंड्रेड मीटर डेढ़ सौ मीटर बैठ जाएगा। साइज पे डिपेंड करता है आप कितना जाड़ा धागा ले रहे।
थोडी बारीक वाटायला लागली.
नाही बरोबर, ती मशीन तशी आहे. त्याला सूट होला अशी.
ये रेल है, ये देखिए लिखा है मैक्स ड्रैग एट के जीस, मतलब आठ किलो की कैपेसिटी है इसमें।
आठ किलो.
और आप ट्रिक से यूज करते हो मच्छी को थका वका के तो दस किलो भी निकाल सकते हो आप उसमें। ये नहीं, ये चेक करते हैं, ये चेक करते हैं, साउंड इसका आना चाहिए, वो नहीं।
हा नाही तर आवाज मला साऊंड आवडतो याचा. हा. काय बघ घेऊ.
आता ते त्यान तू पाऊलास, मी काय पाऊल काय रे?
एक ये भी है, फिर एक और
अजून एक दाखव.
रॉड फिशिंग वाला तू आहेस. दहा किलोची कॅपॅसिटी वाले आहे.
हा ते बघ.
थाउजेंड रुपीज में आता है ये भी।
मशीनचा रेंज काय आहे इकडं आपल्याकडं?
मी राज
मशीन टू फिफ्टी से स्टार्टिंग है, two fifty, three fifty, five fifty, five hundred, फिर सिक्स हंड्रेड से मेटल शुरू होती है, मेटल बॉडी वाले शुरू होते हैं, वो भी जाता है साढ़े ग्यारह
चालवते सगळा मी, पण आपल्याला नाही. ती बारीक वाटतंय.
याची दहा किलो कॅपॅसिटी आहे आणि याची आठच आहे काय?
बारह हजार तक जाता है वो। दस किलो की कैपेसिटी है उसकी, आठ किलो।
हा, बघा, सर्वचे प्राइस समोरच दिसतात तुम्हाला.
हवा गारं पाहिजे तुला, मग बोल त्याला देईल तो.
दोन घे मोठं. दुकानाचं आणि
हे सगळं लूर आणि हे नाही आपल्याला जाऊ जाऊ पर.
ये नाही घेस तू लूर काय? लुकाना ब्रँड आहे काय?
हे ब्रँड आहे भाई, लय मोठा ब्रँड आहे यार.
लुकाना ब्रँड आहे काय हो? आणि रील नको काय तुला?
हा रील ना आपल्याकडे आहे ते सगळं.
ये आहे काय?
भाऊ
ये फिशिंग हुक आहे. ये ये तो आपल्या रॉडला ये यूज होतात.
हा हे रॉडला हे सगळं यूज करायचं असं काय नाही, दुसरं पण यूज कर, पण हे चांगलं असतं.
ये म्हणजे जे आता आपण घेतलेत.
यान आपाप हुक होत आहे मासा.
हा,
हा म्हणजे आपल्याला असा फट कचका बिचका जास्त मारा.
सौ पीस आएगा साइज।
एकशे वीसशे सहा पीस काय?
हम्म
वेगवेगळी रेंज असेल ना याची पण?
हा, याची वेगवेगळी रेंज आहे. डायरेक्ट होलसेल.
लुकाना चांगला ब्रँड आहे बहुतेक सगळा.
लुकाना वार
बहुतेक इथं इथं सुद्धा लुकानाचं सर्व काय आहे बघा.
सगळे तर लुकानाच जास्ती तुला पेटलेला दिसेल.
लुकाना काय या रॉड फिशिंग मध्ये लुकानाचा पॉवर आहे काय?
हा, लुकाना पॉवरफुल आहे. पॉवर सध्या चालली हो ते.
हम्म.
हा कस्तान जाम.
हा काय, याची काय प्राइस असेल मित्रा?
कौन सी क्या लाइन कौन सी है वो?
आपको
अराउंड सिक्स फिफ्टी अराउंड कुछ है, हंड्रेड मीटर्स।
किती किती ते?
ये हंड्रेड मीटर्स है। अभी ये एक लोग है ना तो हंड्रेड मीटर्स है। ये सिक्स फिफ्टी का एक है।
सिक्स फिफ्टीचा एक आहे, hundred metre.
Hundred metre hundred metre eight X line है, एट ब्रेड।
याच्यातला चांगला कुठला आहे?
ये ये वाला भी बहुत अच्छा है, इसमें और भी है।
हा
बजट रेंज के ऊपर है, आपको अगर महंगा वाला चाहिए तो
ओके.
तू गाडं घे चल.
सर्वात कमी किती कुठला आहे कमी?
सबसे कम आपका टू हंड्रेड आएगा, two hundred rupees
Two hundred.
जेव्हा मग त्याला घेवा
Okay,
hundred metre. वो वहाँ पे लगा हुआ है सारे हंड्रेड हंड्रेड मीटर्स के स्पूल है सारे।
नाही ते
असं आहे काय?
तुला
ये सर्व काय?
ये मोनो लाइन इसे कहते हैं, मोनोफिलामेंट, इसका नायलॉन मटेरियल रहता है। ये हंड्रेड मीटर हंड्रेड रुपीज़ का आता है।
हाँ, हंड्रेड मीटर हंड्रेड rupees.
फिर Braided यहाँ से स्टार्ट होता है two hundred rupees, two hundred, two fifty, hundred metres.
Okay, सर्व two hundred hundred metres. Okay, काय आहे कशासाठी?
गरईसाठी
म्हणजे हाताची
कमला
हँडलाईन त्याला.
असं आहे काय?
नेलेले हा तुझ्या यांची मोठे नेले ते शंभर वाले.
नहीं, ये हाथ में हैंडल वाला है, वो कंपनी का ही है.
हे हँडल वाला आहे.
सगळं झाले शॉपिंग. त्या मार्गाचं नाव अ, स्वतंत्र सैनिक अ, कैलासवासी चिंतामणी देवजी कोली मार्ग. हे बघा. ओके, याच मार्गावरती आपण सर्व खरेदी केलेली आहे. चला, या चर्च समोर असलेला एस ए ट्रेडर्स मध्ये आलोय जाल बघण्यासाठी. कसा जाल सांगितलास?
टायर.
टायर जाल.
आठ अंगली.
आठ अंगली, आठ आठ अंगली आणि सात अंगली.
किती असे?
डबल घाट.
डबल काय किलो आहे?
साडेचारशे रुपये किलो.
बाबा रे,
साडेचारशे रुपये किलो.
सहा का चार?
साडेसहा.
साडे चांगले आहे.
साडेसहा अंगली. अ, काका, याचा रेट कसा लावला आपण? फोर फिफ्टी के जी आणि याचा
साडेतीन.
साडेतीनशे के जी. ओके. हे बघा,
अजून यांचा अजून एक बंडल द्या.
दोऱ्या घ्यायला आलोय आणि या दोऱ्या कशा कशाला वापरणार आहेत ते आपण लवीलाच विचारूया. लवी, ही दोरी कशाला?
ही मोठे जालांचे आहे.
मोठे जालांचे. नंतर ही या दोन घेतल्या त्या
ही खांद्याला वावरीला.
हाताला कोण या
आया नहीं, उसको एक बोरी निकाल के देना
वावरीला खांद्याला लावायला.
खांद्याला खांद्याला लावायला
नंतर ही
लेके जा नहीं रहे, बता रहा हूँ तिरसठ पढ़ाई है,
ही वाव खांद्याला किंवा वावरीना बारके वापरू शकता.
खांद्याला. ओके, आणि ही खालची जालांचे.
जालांचे आहेत.
अशा वेगवेगळ्या प्रकारच्या जाल आहेत.
ये हमको माल दिया चाचा को क्या क्या है, इनका दिया सिर्फ, इनका भी नहीं देने का।
माझे बाउन्सर जाते सगळा. त्यांचा रेट तुम्हाला सांगते. वजन ए ती पण घेतेस?
हा काम आहे हाय ती अशाच चिंबोरा विंबोरा बांधायला.
ही कशासाठी? चिंबोरे मोरे बांधायला एवढी जाडी घेतलीस मग?
वो भी चाहिए, ये चाहिए, ये चाहिए क्या?
असू दे बरोबर. हो चा पाहिजे ती.
त्यांनी ठरवलंय का मोठा चिंबोरा
ये वजन पे नहीं आएगा,
वजन पण नाही.
लागणार आहे त्याला, मोठ्या चिंबोऱ्यासाठी.
वजन पर नहीं।
किती आहे याची प्राइस?
ऐसा ढाई सौ
ढाई सौ चालतं. इसका डबल नहीं, सिंगल का क्या प्राइस है?
सिंगल है, डबल भी है। सिंगल का एक सौ अस्सी, एक सौ साठ, एक सौ साठ, एक सौ साठ।
एकशे ऐंशी, एकशे साठ, एकशे साठ.
एकशे साठ.
डबल लेगा एक सौ अस्सी, बीस रुपए का आगे पे.
मग नको अरे
दादा, वहाँ पे तेरे पैर के वहाँ पे थैली है.
हे दोन वन एटी फाय काय?
मित्रांनो हे बघा,
ए कमी करूया दादू.
हे कबुतरांसाठी आहे. म्हणजे खिडकीच्या गॅप मध्ये जेव्हा कबुतर घुसतात तिथं आपण काय ना काय जुगाड करतो ना, त्यापे त्या त्यापेक्षा हे आलेला आहे असा ट्रॅप आलेला आहे.
इसका कितना लगाऊं, इसका बता.
ट्रॅप म्हणजे हे टोचतंय असं.
काय ते आहे ते काय माहित नाही आम्हाला.
कसं आहे काका हे?
ये अपना बीस रुपए का एक.
वीस रुपयाचा एक आहे. हे बघा, कबूतर गायब. बिचारे जेव्हा लागल ना, लक्ष नसलं तर
डेंजर.
वेळ जागा द्यासा जागा द्यासा.
डेंजर डेंजर काम आहे ह्यो. लागू शकते त्यांचे बिचाऱ्यांचे.
फिशिंग क्वालिटी दे रहे मामा.
अरे तुमच्यापेक्षा हम हुशार है, घरवाला है क्या?
अरे राजा जमाना गेलाय आमचा.
अरे त्यांचं आयुष्य गेला, आयुष्य गेला त्यांचं.
मछुआरा है.
पूरा जन्म गया पूरा.
या
ये देखिए, ऐसा पकड़ेगा तो तोड़ेगा, उम्र हो गया तो
पूरा जन्म गया ना. हाँ
तुम चाकू लेके ही तोड़ेगा, हम लोग बिना चाकू का तोड़े.
बिना चाकू से तोड़ता है.
दीडशे रुपयाचा हा आणि हा अडीचशेचा आहे.
और बोलो मामा, कुछ और चाहिए क्या?
आया ऐसे
बस है,
ये कशाला, ये कशाला यूज?
टिंबाला झालं, टिंबाला.
झालं टिंबाला. माझे बाउन्सर शब्द जातात सगळे, पण असू दे, तुम्हाला तुम्हाला समजेल.
जाने दो.
एकशे पंच्याऐंशी रुपये किलो आहे.
पंधरा
एकूण किलो आपलं बघा किती झालं. आणि तर बिल झालंय आपलं.
दोन तीन
हे दोन आणि पाच सात.
पाच सात.
ते बत्तीस मध्ये येतो.
बत्तीस मध्येच पाच सात.
येऊ घ्यायचं एक एक काय
हा हे झालं. हे वावर आहे.
हे वावर आहे, त्या वावर
हे आपल्याला बोटल्यांशी जमायचं
बोईट आपण धरायला गेलो ते बोईट मोहरा.
बोईट
किती एक एक किलो आहे
जोडी घेतली
नाही, ते
ना ते आता सगळा
नाही वजन होत
वजन करतील ना.
अडीच अडीच किलो.
अडीच अडीच.
अडीच अडीचशे किलो.
कसा रे कसा रेट आहे ह्याचा?
चारशे नब्बे रुपये.
चारशे नव्वद रुपये.
ये आठशे दहा है.
आठशे दहा.
डिस्को याला बोलतो,
रेट बघा
याला हा
याला हात लाव.
डिस्को आणि थोडी कडक,
डिस्को
इकडं
थोडा अजून कडक, हे थोडा पातळ वाटतंय आणि का सेम आणि दोघं.
असं आहे का?
सेम.
ये छः सौ रुपये.
सहाशे.
सहाशे रुपयाला तो. ओके.
ये पाच बोटी है, पाच बोटी अठराशे रुपये.
हा
पाच बोटी
शंभर
एक बंडल खाली दाखव.
आज पातळ आहे.
पातळ नाही जमत
पातळ.
नाही एवढं नाही, तेवढं तुम्हाला नाही जमत.
नाही.
पहिला पहिला झोंबाला या.
झोंबाला पण तुम्ही
करपाला कला.
नाही, चिखला वाटा कला मस्त आहे. चिखला बिकला योच घे आपल्याला बंडल.
चल बाहेर.
काय काम येते का बघूया नाही.
आणि यांचा घेऊ.
हा, ते
काम येते का म्हणजे काम नसेल तर नको घेऊ ना.
नाही.
नको.
कामा येणार होत, गरवाला तरी येणार. वेस्ट नाही जावाचा कामाला.
You bundle घेतस?
हा.
बंडल कसा आहे दादा?
चारशे रुपये.
चारशे रुपये बंडल.
आणि काय होया बाबा तुला अजून?
एक कलरवाला एक.
याला काय बोलतात दादा?
इथे इथे तंबूस आहे ना.
तंबूस आहे.
तंबूस, तंबूस.
तंबूस गरवासाठी.
गरवा पिवला.
बस.
तो कसा आहे? तो बंडल कसा आहे?
शंभर रुपये.
बस एक बंडल.
शंभर रुपये बंडल
ते फोटो काढले तो ते बारीक.
बॉक्स कते होतान बघ.
एक सफेद मध्ये रॉबिन आहे का बारकी?
बॉबिन दो ना.
हा बॉबिन.
काय लागते ते पण
गौरी नको, गौरी नाही याच्यात बॉबिन नाही, दुसरी छोटी.
छोटी.
छोट- हा.
ते बावीस तेवीस म्हणजे बावीस.
किती नंबर आहे?
सहा बोटी शंभर आहे.
थोडी जाड.
काय बोलतो त्याला?
जाड आहे पक्का.
बॉबिन काय?
बॉबिन.
बॉबिन.
योग्य.
यो यो देख.
गौरी टिंबल.
हा कसा आहे दादा?
हा सत्तर रुपये.
सत्तर रुपये आणि तो शंभर रुपये. याला काय बोलतात?
टेन्शन.
शेयांच्या जाल.
सगळे प्रकारचा मावरा, बारीक पासून मोठा मावरा आहे.
असं आहे काय?
हो, त्याच्या बघ आता असं बघ त्याची.
हा, ते मोठ्यापासून बारीक.
तयार झाला.
तयार आहे काय?
बाबा मावरा निघवल भुष्य.
मावरा निघवल नाही, कचरा नाही निघ मेलेला तर. बस बस. हे बघ सगळे जातीचा मावरा, मोठा बारीक.
मोठा बारीक सगळा याच्याने पकडल.
काय किलो आहे विचू?
किलो नाही, ती नंगावर असते ती.
नगावर.
हा, ती चार हजार पाचशे रुपये अख्खन तयार.
यो तयार.
चार हजार पाचशे.
तीस वाव आहे लांबीला, तीस वाव.
बनू तुमचं बिल.
म्हणजे तयार तीस वाव आणि दोन वाव उंची.
माक एकदा टाकला मावरा मी लहान.
आम्हाला यांची मावरा नाही निघवायचा.
कचरा नाही निघ.
आणि कचरा असते आमच्या
कोलबी पण नाही निघणार.
नाही.
कोलबी पण नाही
आणि जीट.
कोलबी पण नाही निघणार सांगता याच्या या जालातून.
फाटाचा नाही निघाचाच नाही शेनशाला मावरा. जो कुठून निसतं एकदम. कलेटाना गेलो नाही शेनशा बिनशा टाकाचा डायरेक्ट. हा यो जोड.
दो एक बंडल.
कधीचा आहे यो? सहाचा नाही?
हा सात.
हा यो एक बंडल जोड.
पन्नास.
हा यो.
या कुठल्या फिशिंगला वापरतात तो?
चा सरगा आणि हो दाखव.
सर प्रत्येक फिशिंगला वेगवेगळा जाल.
ए अंगे बाबा, तू त्यांना बसून काय करतेस? हे त्याचे टायरचे झालं घेऊन जायचा.
कोणचे?
हल्ला बे हयले.
राज, तुझ्या साईज वर्षी गावान तुला कोण पण वलकल, सो पलून फायदा नाही.
Ton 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 राज पलतय. चला, फायनली सर्व खरेदी झालेली आहे. ओला बोलवलेले आहे. झाला ना? ओके ओके मध्ये एकदम.
ही मी फिशिंग रॉड घेतली दोन हजारची ही आणि ही तुझ्यासाठी घेतली पाचशे साडेपाचशेची.
एक माझ्यासाठी घेतलीस की मला सांगू नको, डायरेक्ट गिफ्ट कर मला डायरेक्ट.
हा, ही घे मग तू ही पाचशेवाली घे, ही दोन हजारवाली मला
हा, ठीक आहे.
राहायला रेबनचा चष्मा घालून आलो असतो.
देतोय.
<laughs> चला मित्रांनो, पोचलो घरी आणि आपल्याकडं पाऊस भरपूर पडतोय, तर स्वतःची काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट, आजचा खरेदीचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सर्व साहित्य, सर्व गोष्टी त्या आम्ही आज घेतल्या, सर्वांची किंमत वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि त्या एरियामध्ये जेवढी म्हणजे एक एक चिक्कार दुकान आहेत तिकडं, चिक्कार शॉप आहेत तिकडं, तुम्ही पाहिजे तिकडं जाऊन घेऊ शकता. पण लास्टला जो महाराष्ट्र ट्रेडिंग म्हणून शॉप होता, सर्वांची डिटेल्स वगैरे दिलेले आहे, पण जो लास्टचा होता शॉप तिकडं जाल वगैरे मस्त मिळाला, रेट्स वगैरे पण चांगले होते. तर तुमच्यावरती आहे, जिथे तुम्ही जाऊन चेक करा, कारण का आम्ही असं का एके दुकानातून नाही घेतले, बरे चार पाच दुकानं जाऊन फिरलो आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या वस्तू वेगवेगळ्या दुकानातून घेतल्या. तर सर्व काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा होता तुमच्यासाठी ब्लॉग, कदाचित मोठा झाला असेल पण चांगल्यातली चांगली माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर हा ब्लॉग इथं सेंड करूया, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.